होतो ते जमिनीमध्ये टाकण्याचे, म्हणजे जसं आपण डी ए पी आणि युरिया हे खत घालतो, परंतु ते खत पन्नास पन्नास किलोच्या बॅगा असून हे फक्त आपलं पन्नास किलोला जी कमाल हे फक्त दोन किलोच्या बॅगामध्ये देते. तर आपण प्रत्यक्षात हे औषध वापरल्यानंतर अनुभवलेले शेतकरी पाटील यांच्याकडून आपण या औषधाची कमाल ऐकणार आहोत. तर पाटील, आपण हे औषध वापरल्यानंतर आपल्याला आपल्या ऊसामध्ये काय फरक जाणवला?
नंबर एक फणस झाला.
म्हणजे आपल्याला जमिनीमध्ये काय, हां
नाही नाही, जमिनीमध्ये असं पोकळीपणा आली, ऊसाचे मोठेपणा आला, ऊस उतार गेल्या वर्षी वापरतो.
बर फुटवे वगैरेची संख्या वाढलेली जाणवली का?
हां, आता दिसत नाही तुम्हाला फोटो बघा किती बघा.
बरं बरं बरं. पाटलांनी गेल्या जूनमध्येच हे औषधाचा प्रयोग केला होता, फक्त त्यांनी एक डोस वापरला होता. तर त्यांनी छकड्यामध्ये जवळजवळ अठरा टनाच्या आसपास त्यांना एक छकडा त्यांचं वजन आलेलं आहे.
आणि आपल्याकडे पावत्या बी आहेत माझ्याकडे आणि ते
साधारणतः आपण शेतकऱ्यांचे पाहिलं तर तेरा ते चौदा टनाचा त्यांना ॲव्हरेज आलेला आहे, परंतु हा छकड्यामागे चार ते पाच टन त्यांना जास्त ॲव्हरेज मिळालेला आहे. आणि पाटलांच्या सऱ्या फक्त सत्तर आहेत, तर सत्तर सऱ्याला पाटलांचा जवळजवळ पंच्याहत्तर टन त्यांना ऊसाचा ॲव्हरेज दिलेला आहे, म्हणजे एका सरीला एक टनाचा ॲव्हरेज त्यांना दिलेला आहे.
पंच्याहत्तर टन
आणि हे खरोखर त्या देवणी तालुक्यामध्ये एक प्रकारचा इतिहास घडलेला आहे. आणि हा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही खास हा त्यांच्या शब्दामधून हा आम्ही अनुभव त्यांच्या प्रत्यक्षात शेतामध्ये येऊन सांगितलेला. कारण आमची जी कंपनी आहे इंडिया ग्रो ही फसवणारी नाही. हे सेंद्रिय शेतीमधून सेंद्रिय औषधं तयार करून निर्माण झालेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जमिनीचा कस, तुमचे जे कांड्या आहेत ऊसाच्या, त्या ऊसाच्या कांड्यासुद्धा मोठ्या त्याचा प्रमाण होता आणि कांड्या मोठ्या झाल्या म्हणजे तुम्हाला टनामध्ये हा त्याचा फरक पडतो.
मोठे
धन्यवाद.
काय बघा कांडी येत आहे अशी कुठे बी बघा जाऊन तुम्ही. हो का, आता हे कांडी आहे का, आता तुम्ही कुठं तर प्रयोग करून बघा का, अशी बघा का.
बरोबर
आणि ह्याला आणि ह्याच्यात आता तर चार खांद्यावर आहे ना आता सध्या.
बरोबर.
खाली.
आता सरसगट मोठा ऊस आणि काय होणार माहिती आहे का, पुन्हा ऊस गेलं का असं कडल कडल कडल.
वजन वाढलं की ते ऑटोमॅटिक पडणार ना बाजूला.
हा मग पडलंय म्हणून आम्ही काय केलं माहिती आहे का, मला काय वाटलं आता आमचा उतार कमी येत आहे म्हणजे ऊस वाढायला.
हां बरोबर की.
आमच्या पोरानं तुम्हाला आवड म्हणणार काय एक टन ते दीड टन ऊस घातले मशीवाला आणि
हां हां म्हशीवाला.
हम्म, हम्म.
म्हणजे मोडलेलं धाट काढायचं, कुट्टी करून घालायचं.
हां म्हणजे वजन सर व्हायला गेलं की दाट पडलेलं आहे खाली,
हा म्हणजे ते मोडून वाळते की म्हणायचं.
त्याचा जबरदस्त रिझल्ट आहे ना तसा.
हा आणि मग कुट्टी कर करून घातलं जाणार तुम्ही कोणाला, तुम्हाला मी लवाड बनणार जाणार घालून आम्हाला काय त्याच्यामध्ये हे नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे
ती पुरा काढायचं मध्ये हो पण मधली मध्ये आणणे
मधली मध्ये आली जबरदस्त रिझल्ट आहे. ऊस बी काळा एकदम हिरवीगार दिसणार आहे.
जबरदस्ती. तुम्ही कोणतेही बघा का बुड कसं आहे आता बघा फुटवा किती आहे बघा तो का ते.
हां फुटवा नंबर एक करते आणि जमीन तुमची एकदम भुसभुशीतपणा करते ना, कडकपणा नाही जमिनीमध्ये.
हां मग मी काय म्हणला आता पाणी बी देऊ लागलो आपण, काय एवढं जाते म्हणलं मध्ये.
हां पिंढऱ्यापर्यंत पाणी जाते मध्ये
आता आमची तर जमीन खडक आहे, आता खूप गुस्सा मारलं की नुसतं हे येते मध्ये खडक येणार.
खडक येणं
मतलब असे कुठं बी दाखवा काळा पण निवसाला पाणी दिलेलं.
त्या इंद्राच्या तुमच्या ह्या भागामध्ये नाही कुणाची.
हां आता कळाची एक वर म्हणून मला इथं हा एक एकाची
त्यांनी बी काही शेणखत
एकच धाटायचं
बरोबर.
आहे कोणी येऊन बघतील तर बी. आणि मी आतापर्यंत एक बी कोणता गवर धरण नाही हातात.
आता का हे बघा, तेच दाबून केलेलं आहे हो का. आणि ह्याला आम्ही ते पांढरे त्यांनी आम्ही ह्याला आणि काही मेहनत केली नाही.
बरोबर की.
दिसलाच किती का तुम्हाला मेहनत आलो कसं म्हणायचं. हां, मग मी जसं वापरला तसं करा, एवढंच सांगणार पाहिजे औषध.
भुवास्त्र आणि ग्रोमॅजिक.
हां, आणि चांगला आहे, बक्कळ येऊन बघून चाललं.
बाहेर बाहेर गावची येऊन बघून चाललेत.
हां, बाहेरले आता बटमपूरचे आलते, आंबेगावचे आलते, घाडगे साहेब आलते.
अच्छा अच्छा, बरोबर की. अच्छा अच्छा,
पाण्याला रान थंड धरते बघा एवढं मात्र. आता ह्याला जर टिबक राहिलं असतं आणि दुप्पट माझा ऊस आणि ऊस चालला असतं.
रान टिकून धरते त्यानं नंबर एक अजून वाढला असेल शंभर टक्के तुम्हाला गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस टानामध्ये उ- हे देणार.
आता सध्या का सध्या तीन खांड्यावर आहे आणि चार पाच खांड्यावर ऊस आला असतं.
हां,
तुम्हाला तिथं सारखं पाणी आहे, पाच सहा खांड्यावर ऊस धावतो.
बरोबर की.